नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी गवार लागवड याविषयी सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, गवार ही शेंगवर्गीय भाजीपाला पीक आहे आणि याची लागवड खरीप तसंच उन्हाळा या दोन्ही हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर केली जाते. महाराष्ट्रामध्ये 8910 हेक्टरवर गवार या पिकाची लागवड केली जाते. तसंच गुजरात, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या ठिकाणी पण गवारीची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. त्या ठिकाणी या पिकाचा चारा तसंच हिरवळीचे खत म्हणूनही वापर केला जातो. गवारीच्या शेंगामध्ये फॉस्फरस, लोह तसंच अ, ब, क हे जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. गवार लागवडीसाठी उष्ण वातावरण खूप पोषक असते. 18 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये गवार पिकाची जी वाढ आहे ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होत असते. गवार पीक घेते वेळेस आपल्याला मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडायची असते आणि यामध्ये आपल्याला जमिनीचा जो सामू आहे तो 7.5 ते 8 या दरम्यान जर असेल तर पिकाची वाढ त्या ठिकाणी चांगली होते. गवार हे पीक खरीप तसंच उन्हाळी या दोन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. खरीप हंगामामध्ये उष्ण व दमट वातावरण असल्यामुळं पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. तसंच हे पीक जर आपण हिवाळ्यामध्ये घेतलं तर तसं चांगलं येत नाही, म्हणूनच याला आपण खरीप आणि उन्हाळी या दोन्ही हंगामामध्ये आपण या पिकाला घेत असतो. उन्हाळ्यामध्ये हे पीक घेतलं तर त्याच्यामध्ये उत्पादन क्षमता थोडीशी चांगली मिळत असते. उन्हाळी गवार लागवडीची लागवड जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये केली जाते. हेक्टरी 14 ते 24 किलो बियाणं या गवार लागवडीसाठी आपल्याला लागत असते आणि पेरणीपूर्वी आपल्याला याची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. याची बीज प्रक्रिया प्रति 15 किलो बियाणासाठी 250 ग्राम रायझोबियमची बीज प्रक्रिया आपण जर केली तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी चांगला फायदा होतो. याची लागवड करते वेळेस आपल्याला ठराविक अंतरावर याची लागवड करायची आहे, जसं की 45 ते 60 सेंटीमीटर अंतर हे 2 तासातलं ठेवायचं आणि 20 ते 30 सेंटीमीटर अंतर आपल्याला 2 रोपातलं ठेवायचं. या अंतरानं आपण याची लागवड करायला पाहिजे. किंवा बऱ्याच ठिकाणी 45 बाय 60 या प्रमाणात सऱ्या पाडून सरीच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी 15 ते 20 सेंटीमीटर अंतराची लागवड केली जाते. तसंच मित्रांनो, उन्हाळी गवार लागवड करते वेळेस खताचं आणि पाण्याचं व्यवस्थापन त्याच पद्धतीनं करणं गरजेचं आहे. या पिकाला हेक्टरी 50 किलो नत्र, 60 किलो स्फुरद या खताची गरज भासत असते. तसंच पिकाला झिंक आणि सल्फर जर दिलं तर त्या ठिकाणी चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, पाण्याचं व्यवस्थापन आपल्याला जमिनीच्या मगदुरानुसारच आपल्या पिकाला पाणी द्यायचं आहे, पण फुलोरा अवस्था चालू झाल्याच्या नंतर फुलोरा अवस्था बसेपर्यंत आपल्याला पिकाला ताण मिळणार नाही याची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आंतरमशागत खूप महत्त्वाची आहे. पेरणी झाल्याच्या नंतर 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला या पिकामध्ये विरळणी करायची आहे. विरळणीसाठी जे चांगले रोप आहेत हे ठेवून आपल्याला कमजोर रोपांची विरळणी करून घ्यायची आहे. तसंच विरळणी झाल्याच्या नंतर 10 दिवसानं त्या ठिकाणी आपल्याला पहिली खुरपणी करायची आहे आणि गरज पडल्यास तण पाहून आपण त्या ठिकाणी दुसरी खुरपणी करू शकतो. मित्रांनो, उन्हाळी गवार लागवडीमध्ये काही ठराविक वाण आहे ज्याचं उत्पादन या ठिकाणी चांगलं पाहायला मिळत असते. यामध्ये पुसा सदाबहार, मित्रांनो पुसा सदाबहार या वाणाच्या शेंगाची साईज 12 ते 15 सेंटीमीटर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि हे वाण जवळपास 45 ते 55 दिवसामध्ये आपल्याला काढणीसाठी सुरू होते. तसंच मित्रांनो दुसरं वाण जे आहे पुसा नवबहार, पुसा नवबहार या वाणाच्या शेंगाची जी लांबी आहे ही 15 सेंटीमीटर आपल्याला पाहायला मिळते. तसंच मित्रांनो पुसा मोसमी, पुसा मोसमी या वाणाच्या शेंगाची साईज 10 ते 12 सेंटीमीटर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि हे वाण 75 ते 80 दिवसामध्ये आपल्याला काढणीसाठी तयार. चौथं जे वाण आहे शरद सदाबहार. मित्रांनो शरद सदाबहार या वाणाच्या शेंगा एकदम चकाकदार आकर्षित शेंगा आपल्याला पाहायला मिळतात आणि या शेंगाची जी लांबी आहे 10 ते 14 सेंटीमीटर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. गवार पिकामध्ये आपल्याला कुठल्या रोगाचा आणि किडीचा प्रादुर्भाव होतो हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर यामध्ये आपल्याला मर आणि भुरी या दोन रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तसंच मावा आणि तुडतुडे या दोन किडींचा अटॅक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या दिसते वेळेस आपल्याला या ठिकाणी किडीचा आणि बुरशीचं व्यवस्थापन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तसंच मित्रांनो याची जी कहाणी आहे ही आपण व्हरायटीनुसार याची कहाणी आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळी आहे. यामध्ये आपल्याला शेंगाची लांबी व्यवस्थित झाली पाहिजे आणि शेंगा निबर होणार नाही, निबर होण्याआधीच आपल्याला याची तोडणी करून घ्यायची आहे. यामध्ये 3 ते 4 दिवसांना आपल्याला याची तोडणी करत राहणं गरजेचं असते. मित्रांनो याच्यामध्ये हेक्टरी 100 ते 200 क्विंटल उत्पन्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मित्रांनो उन्हाळी पीक घेण्यासाठी हे उन्हाळी गवार हे एक जबरदस्त पीक आहे. तुम्ही उन्हाळी पिकामध्ये याचीही निवड नक्कीच करू शकता. धन्यवाद.